आज मार्केटमध्ये गेलेले, पाणीपुरी बनवायची होती म्हणून पुदिन्याची मोठीच गड्डी घेऊन आले. जेवढी पाणीपुरीला पाहिजे तेवढी काढून घेतली आणि म्हटलं आता ही तर काही जास्त दिवस राहणार नाही म्हणून ह्याची चटणी करून ठेवते. तर पुदिना घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, मिरची, आलं, लसूण, थोडंसं जिरं आणि मीठ टाकून अशी चटणी करून घेतली आणि ही मी स्टोअर करून ठेवणार आहे. जेव्हा म्हणजे 8-10 दिवस तर आपण कधीही लागेल तेव्हा काढून ती वापरू शकतो. तर इथे मी आता हे ट्रे काढलेत बर्फाचे, त्याच्यामध्ये अशी टाकून घेते आणि त्याचे छोटे छोटे असे क्यूब्स तयार करून घेणार आहे. तर इथे असं थोडं थोडं टाकून घ्यायचं सगळे ट्रेमध्ये. आणि बघा त्याचं म्हणजे दोन्ही ट्रे भरलेले आहेत, भरपूर चटणी झाली कारण अख्खी गड्डी होती ती. तर ही आता मी ते फ्रीझरमध्ये ठेवून देते. आणि आता बघा इथे असं फिरवलं ना ते त्याच्यामध्ये आता झालेलं आहे. 2-3 तासांनी मी परत हे बघा आता इथे बर्फ झालेला आहे. आता असं दोनदा तीनदा फिरवलं ना की ते क्यूब्स आपणच त्या ट्रेमध्ये पडतात. तर इथे झालेले बघा सगळे असे क्यूब्स बाहेर निघून आलेत. आता हे एखाद्या डब्यामध्ये आपण स्टोअर करून ठेवायचे आणि लागेल तेव्हा वापरू शकतो. म्हणजे एक 10 मिनटं काढून ठेवले की जशी चटणी होते असते तशी आपली तयार होते. तर आता इथे मी ठेवून देणार आहे. आता दुसऱ्या दिवशी काय झालं, मुलगा लवकर कॉलेजमधून आला, त्याला भूक लागली होती, तो बोला सँडविच करून. मी म्हटलं काय देऊ, तर सँडविच, कारण चटणी तयार होती. त्याला म्हटलं ब्रेड घेऊन ये, तोपर्यंत सगळ्या भाज्या चिरून घेतल्या, एक बटाटा उकडून घेतला आणि मग त्याला इथं सँडविच तयार करून देते. हे बघा कसं झटपट होतं ना, म्हणजे आपल्याला परत बाजारात जायला नको, पुदिना हे ते आहे तर पटकन करून देऊ शकतो मुलांसाठी काहीतरी. तर इथे मी कांदा टाकून चटणी लावून घेतली, कांदा टाकून घेतलाय, गाजर, टोमॅटो, त्याच्यावर मग आता काकडी, बटाटा पण असा किसून घेतला, असं वेगवेगळ्याच ठेवल्यात त्या भाज्या आणि एकदम बारीक चिरून घेतल्यात. ते कसं आपण स्लाईस टाकले की कसं ते कापल्यावर इकडे तिकडे होतं, त्यामुळे असं बारीक चिरून घ्यायचं, जेवढं बारीक चिरता येईल तेवढं. त्याच्यावर मेयोनीज टाकून घेतलं आहे आणि अजून टेस्टी करण्यासाठी त्याच्यावर चीज किसून घेते. आता मुलांना चीज तर खूप आवडतं, आता त्याच्यासाठीच फक्त 2 बनवणार आहे. तर इथे झालेलं आहे आणि सँडविच मेकर पण मी इथे थोडंसं गरम करून ठेवलं आहे, गरम करत ठेवलं आहे. आता त्याला मी तूप लावून घेते आणि त्याच्यावर हे सँडविच ठेवते. दुसऱ्यावरून पण तूप लावून घ्यायचं, मग नाही तर मग ते चिटकून राहतं. आता इथे झाकून घ्यायचं, ते 2-3 मिनटात ते एका साईडने होतं. झालेलं एक साईड बघा छान भाजलेली आहे. असंच दुसऱ्या साईडनी पण करून घ्यायचं. इथे आपलं सँडविच तयार आहे. तर इथे मी सॉस टाकून घेते. तुम्ही हे स्प्रेड करू शकता. आता मी आपलं दाखवायचं म्हणून असं ठेवलं नाही, तर मग ते स्प्रेडच करते. आणि त्याच्यावर मग बारीक नायलॉन शेव आहे ना तीच हे करून घेतले. कोथिंबीर पण चिरून ठेवली, पण तो खात नाही त्यामुळे त्याला मी टाकली नाही. आणि इथे आता असं कट करून घेतलं. रेसिपी आवडली ना, आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू